हे बघा मित्रांनो, हे कॉलम असं उभा करून झालं ते. आज ताईदादाची कमेंट आली ती, योगेश भाऊ बांधकाम कुठपर्यंत आलंय दाखवा. तर हे बघा, बांधकाम असं इथपर्यंत आलंय. कॉलम उभा करून झाले ती 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 बांधकाम आहे. ही 9 कॉलम आहेत. मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झालं असेल. तर माझं पण आंघोळ बिंघोळ झाली आणि ते मावशी आल्या त्या कांबळे मावशी, त्यांच्यात नाश्ता त्यांनी इडली सांबार केलं आणि तिकडे जेवून आलो. आणि व्हिडिओ काढणार होतो पण मोबाईल चार्जिंग लावला होता घरी. काल कार्यक्रमाला गेल्यामुळे उशीर, चार्जिंगच काय नव्हती, 8% चार्जिंग राहिली होती. मग ते चार्जिंग लावलं होतं, नाहीतर व्हिडिओ काढणार होतो मी. ते आपल्याला ताई दादाची कमेंट आली की योगेश भाऊ बांधकाम कुठवर आले दाखवा. तर आता आज ऊन पडले, नाही तर 2-4 दिवस लय पाऊस होता. <clears throat> मग चहा पाणी झाले, आता नाश्ता करून तिकडं चालू आहे. मी जाणार आहे आज बाहेर जायचं.
सगळी भाजी पिवळीच झाली, दोन्ही भाज्या पिवळ्या झाल्या, आता खराबच झाल्या, टाकूनच द्यावं लागतं मग. त्याच्यामुळे आज काही गॅसला रेस्ट भेटली. कुणा आज ऊन पडलंय चांगलं. स्वयंपाक नाही करायचा, <clears throat> दमून आला जीव. 2 दिवस झालं, 2-3 दिवस लयच पाऊस होता. पावसामुळं सगळा चिखल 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 झालाय. तिकडं घर बांधतंय तिकडं. तुम्हाला दाखवतो की मी पेशीस खड्डं, कॉलमचं खड्डं घेऊन खाली पेशीस केली ती. काल सेंटरिंगवाली आली. काल दुपारपर्यंत पाऊस होता, दुपारनं नव्हता पाऊस, कारण बुधवार असल्यामुळे लाईट नव्हती. मग लाईट नसल्यामुळं त्यांनी <clears throat> काही कामच केलं, म्हणजे माघारीच गेली. लाईट नसल्यावर कसं काम करणार? आज काय स्वयंपाकाचं टेन्शन नाही. आता जायचं आहे म्हणले, सेंटरिंगवाले आले की त्यांना प्यायचं पाणी आणून देऊन जाईल म्हणलं. <clears throat> तर तुमचं चहा पाणी झालं का? कसं कालचा व्हिडिओ कसा वाटला? तिथं गेलतो मंदिरात, नेलतं, गोविंद महाराजाचं मंदिर आहे तिथं. तर आज काही रेसिपी नाही तुम्हाला दाखवली, कारण आज बाहेरनं जेवण आल्या, म्हणजे तिथं नाश्ता इडली केली ती, परत थोडा भात वरण भात बी खाल्ला आणि नाश्ता बी तिथं इडली चटणी बी खाऊन आलो. त्याच्यामुळे आता घरी नाही काय करणार, कारण आता जेवण झालेलं आहे. एवढे एवढे गोळ्याचे डबे आहेत, तेवढ्या गोळ्या खाव्या लागतात आहे. सकाळी दोन, संध्याकाळी दोन आणि दुपारी दोन, अशा सहा गोळ्या आहेत त्या. सहा नाही, सात गोळ्या आहेत. एक एक्स्ट्रा गोळी आहे संध्याकाळच्या, संध्याकाळच्या एक आगाव गोळी. अशा दिवसाच्या सात गोळ्या आहेत. आणि त्या डॉक्टरनं ज्या खायचं, प्यायचं, झोपायचं सुद्धा टायमिंग दिलेला आहे. पण आता एवढ्या टायमिंगनुसार आपल्याला, कारण जागरण होतं, बाहेर जावं लागतं रुपये दोन रुपये मिळवायसाठी, त्याच्यामुळं पाळणूक होईल तेवढा तर टायमिंग पाळल, पण केल्याशिवाय भाग नाही. तर म्हणलं, योगेश भाऊ, कुठवर आलाय तुमचं बांधकाम, कुठवर आलंय बांधकाम म्हणून म्हणलं. ते दिवशी खड्डे घेतलेलं दाखवल्यात, पण मी दाखवत आता कॉलमचं खड्डं तुम्हाला कुठवर आल्यात काय ती. चला, कॉलमचा खड्डा घेतलेला आहे ती. तुम्ही म्हणला बांधकाम दाखवा, इतका राडा पडलाय, इकडं माती पडली, हे सगळा चिखल पडलाय. असं कॉलमचं खड्डं घेतलेलं आहे इथं. आता जरा हडकलं नाही तर चालायचं देत नव्हतं रस्त्याने. हे बघा, इकडं पेशीशी केलेलं आहे संडासच्या टाकीसाठी. असं खड्डा आहे ते. हे बघा. हे असं खड्डे घेऊन असं सगळा चिखल राडा पडलाय, माती पडली इकडं तिकडं. तर अशा पद्धतीनं चालू आहे आमचा खेळ सगळा, चिखलाचा राडा आहे. इकडं कॉलम बांधलेला आहे ती इकडं बांधून ठेवल्यात आहे. हे बघा, तर असा राडा पडलाय सगळा. पुन्हा इकडे चिखलाचा आहे. हे असं कॉलमचं खड्डे घेतलेलं आहे ते. तर हे 2-4 दिवसात करून देतो म्हणलाय. हे तर लय मोठा हौदावणीच झालंय हे. हे बघा. लय मोठं झालंय खड्डा. तर करून देतो म्हणले ती थोड्या दिवसात. तर उरकून जायचंय मला बी. हे बांधल्याशिवाय कुठं कॉलम आणि कुठं किचन आणि कुठं बेडरूम काही कळत नाही. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघताय, कारण ताई दादाची कमेंट आली ती ना, योगेश भाऊ दाखवा दाखवा म्हणून. तर मग तुमचं झालं का चहा पाणी जेवण?
हां, ते कमेंट आलती ना, बांधकाम कुठवर आलंय म्हणली. पावसाने थांबलंयच की सगळं. सगळा चिखल आणि राडा, जरा ऊन पडले, बरं वाटायला लागलं. मोठा येऊन काय कॉलम इथे येणार खडा, ती पहिल्यांदा कॉलमचं तेवढं होत्याच. हां, कारण जिथं जायचं होतं तिथं शेजार त्यांच्या भावकीतले एक्सपायर झाले, त्याच्यामुळे जायचं कॅन्सल केलं. आता काय अडचण आल्यावर कोणी काय करू शकत नाही, मरणात वरणादारी. तर बघू, हाय दुसरीकडे जायचं आहे कसं तरी, कुठनं तरी आपला गेल्याशिवाय भाग नाही, बाहेर पोटा पाण्याला जावं बी लागते. <clears throat> पुण्याला जायचं ठरलं पण अडचणीमुळं झालं कॅन्सल, उरकलं सगळं. पण असो, हाय अजून जायचं दोन तीन ठिकाणी. आता प्यायचं पाणी आणलंय, ते कामगार येतील त्यांना प्यायचं पाणी आणून दिलंय. दरवाजा उघडत नाही नीट. ते प्यायचं पाणी तिथे जार आहे एक, एक घागर नेऊन ओतायचं त्याच्यात.
आता काय
कोल्यांना बोलाय काय करताय आतमध्ये तुम्ही इथे?
काय करायचे? हा, काय चालू आहे? तसलं बोलायचं नाही पाहिजे मला.
बोल, नीट बोल, नीट बोल.
हा?
कॉलमचं माप आकाय चालू आहे.
हा, साहेबांना विचारा की त्याचं काय काय करायचं चालू आहे काय.
लाईन आउट चालू आहे, लाईन आउट.
हम्म?
माझा आवाज ठीक नाही रे, नाहीतर मी बोललो असतो काय काय.
हम्म. किती झाले साहेब?
18 आहे.
18.
फळी मापाची आहे का इथे?
नाही,
नाही, ती फक्त सरळ आहे पण गुण्यासारखं बसते ते, आपल्या लाईनमध्ये येते.
सरळ.
हां हां.
बर का.
दोऱ्या बांधलेल्या आहेत इकडं. आता कॉलमचं माप करायला चालू आहे. कॉलम उभा करायचा ते
किती वाजता का इकडे मग
खाली माप टाकून
ती दोरी सोडणार हो. काय गरज नाही.
बांधायला चालू आहे आता.
मापावर कुठं वाचा टाकायला?
ती लाईन फेस येते ना, ती लाईन फेस.
ती एकच राहिले आता, है नाही कॉलम?
एकत्र आलंय.
ही एक ती फेस दिवा असते ते तिथनं कुठे टाकणार, किती फूट करायचं तिथं मार्किंग केलं तिथं
4, 2, 3, 7, 7.
वास आणू काय?
वास आहे काय काय?
कुठं ती लागेल की तिथं उभा राहा.
पंधरो कॉलमचं नाव आहे का पंधरो?
15 कॉलमचं नाव आहे.
होय, 15 आणि दुसरं 15चा भाव,
15 आणि 18. 18.
15चा भाव 18. बघा कोल्यांना काय म्हणते ते, 15चं नाव 15 एका कॉलमचं नाव आणि एका कॉलमचं नाव 18. काय कुठल्या नक्षत्रावर जन्मलेली ती?
हा, राजुरी नक्षत्रावरचे आहे.
कुठल्या नक्षत्रावर? होय.
हा,
<laughs> आणि नाव कुठं ठेवलंय?
तिकडे जालन्याला.
जालन्याला ठेवलंय. वय बर. जेवायला काय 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 तर मग?
जेवाय होत्या चारा खेळ.
बघा 15 18 चॅनलचं नाव आहे, त्या 15 18 आपलं कॉलमचं नाव आहे. हा
कोर्टात किती खडी वाळून.
बघा नाव ठेवायला हे एक डोकं एक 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 नंबर आहे बरं का. कॉलम असं उभा केलेला आहे का, 3 कॉलम झाले, तिकडं चौथा कॉलम आहे. तर इकडं राहिले तर अजून उभा करायचं. जायचं होतं पण कॅन्सल केलं असते तर जरा अडचण आल्यामुळं राहिलं. बघू आता उद्या फिद्या जायचं चाललंय.
आणली का
तर आज इथं असल्यामुळं कॉलम बी उभा करून होत्या ते.
15 आणि 18
उद्या परत वाळ आल्यावर भरते ना खड्डा.
डोक्यात छान. फुगे साहेब रील्स बघत बसले तिकडे.
बघू दे की राव आता कटाळे ते किती वेळ झाले त्यांनी माप टाकले ते.
हो, लय माप टाकल्यात त्यांनी.
उद्या काय भरायचं काय मग कॉलम?
हा, उद्याच्याला भरून टाकायचं.
हा, उद्या फिटिंग भरून घेतो तिथं.
वाळू नाही गेले अजून हे ना
ते संध्याकाळी.
संध्याकाळी.
इथे का आपण वाळू इथं मंदिराच्या मागं बघायचे आज.
हा, संध्याकाळी येणार आहे. पाठी माटा तिकडे जागा करून टाका आता.
हां
पत्र्या वगैरे काढून घेऊन तिथं जागा करून घेतो आता. आणि गाडी चार ब्रासच मागवतो डायरेक्ट. दोन दोन ब्रासचे पण नाही गाडा होते ते.
कमी येत असेल उलट.
दोन दोन ब्रास नाही करून येते उलट.
होय
चार ब्रासची गाडी मध्ये पण चार ब्रास येत नाही.
कमी भरत, 4 बार असला कमी भरते.
3.5 ब्रासच्या आसपास येते, चार ब्रास नसती गाडी.
कोले अण्णा भांडते ते बघा दोघा.
होय, मग काय.
काय म्हणता कोले अण्णा?
कुठं कॉलम दिलं मानून द्यायचं सोडलं बघत.
एकटंच राव, एकटंच आणते ते राव, कोण
बघा की आता असं असतंय.
काम होतंय ते.
एकटंच आबत ते राव. काय पाहुणं बसते ते काय सारखा
पाहुणं बसते तर सारखं.
पावलं काय काम करत नाही, पगार चालू आहे तरी.
त्यांना नेलतं तिकडे ह्याला मिरजेला.
कोले अण्णा?
हो हो, ओके ओके मग.
हा मग चहा बनवतो मी तवर. हा बनवू का आता?
हो, ओके मग.
मगाशी म्हणला उशिरा बनवा जरा.
हो हो, चालेल, बनवा.
ते बोर्ड तेवढा झाकून ठेवा, ते अलीकडची पिशवी पण वाऱ्यानं उडून जाते. तुम्हाला परत आहे का नाही उलट बिहान आहे पाऊस पिऊस. अलीकडे पिशवी एक मोठी चांगली. होय ती ती पिशवी
ठीक आहे,
वाऱ्यानं उडून जाईल, चांगली नवी पिशवी आहे ती.
Okay okay
ती चांगली पिशवी आहे, दोन्हीकडे दोन दगड ठेवा.
ओके.
हा, तो चहा करतो. हा, कसला, थंड का गरम?
हा चालेल.
आज कॉलम केलाय तो उभा आणि चहा करायला लागले. माणसं म्हणली चहा करा, मग आता चहा करायला लागलो. या दुधाची एक पिशवी आणली, 13 रुपयावाली बारकी. हाय आपण आजच्या दिवस घरी, नाही तर घरी नसल्यावर मग नाही करत चहा, नसतं ना करायला. हाय आता घरी. आज पुण्याला जायचं होतं, पण काही काही कामामुळं नाही जाणं झालं, अडचण असल्यामुळं. म्हणलं हाय तर चहा करून देतो म्हणलं त्यांना, करू का चहा? तर म्हणजे करा योगेश भाऊ, मग तर भारीच झालं. 2 महिने झालं साखर आणली होती 1 किलो, ती तशीच आहे. एकदा दोनदाच केलता चहा. कोरा चहा बी बाहेरच्या माणसाला द्यायचा उगाच वाटतो. कोरा चहा बी कसं द्यायचा म्हणून. कॉलम उभा झालं आज, पावसामुळे उघडीप दिली नाही. 2-3 दिवस लईच पाऊस होता.
चांगला उकळून द्यावा लागेल चहा, कारण एकाच्या दुधाचा आहे पिशवीतल्या. तर चांगला उकळलाय चहा, मी चाललोय घेऊन आता तिकडं. चहा मस्त मध्ये झालाय, चाललो घेऊन आता. अच्छा.
एक नंबर.
गोड काय, तिखट, सपाक, कडू, आंबट?
गोड एकच नंबर. काय ना, एकच नंबर झाला.
गोड तर झालाय का?
हा.
कटाळ्या राहू कॉलम वाहून आहे का नाही?
मग काय.
एकट्याने आणले राहू एवढं का सगळं कॉलम हे उभा केलेला. तर मित्रांनो, झाले कॉलम उभा केल्यात आज आणि कॉलमचे नावं काय ठेवलेत बघितले तुम्ही, पंधरोह आणि आठरोह. तर कॉमेडी कोल्यांना चांगली कामं करते ती. तर चला मित्रांनो, मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुण्याला जायचं होतं पण काही कारणास्तव गेलो नाही. सकाळपासून बनवलेला आज ब्लॉग कसा वाटला काल, कारण काही दादाची कमेंट आली, योगेश भाऊ बांधकाम कुठवर आले, तुम्ही बांधकाम दाखवा म्हणून दाखवायले. आता ह्याच्यानंतर तुम्हाला PCC केल्यानंतर दाखवतो, हे बुजवल्यानंतर. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.